Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जी Combine गट क पूर्व परीक्षा दोन हजार बावीस साली झालेली होती त्याचे जे गणित आणि बुद्धिमत्तामध्ये क्वेश्चन आलेले होते ते बघूयात आपण. तर प्रश्न काय आहे बघा, उपलब्ध असलेल्या विधेतून एका शहरातील रस्त्यांवरील विविध वर्गवारीच्या वाहनांच्या परिणामी झालेल्या प्रदूषणाचे प्रमाण पुढीलप्रमाणे उघड झालेले आहे. एक माहिती दिलेली आहे, खाजगी चारचाकी गाड्या सर्वात जास्त प्रदूषण करतात, त्या खालोखाल बस, ट्रक आणि शेवटी दोन चाकी वाहने प्रदूषण करतात. पुढील पर्यायांतून वरील विधेच्या आधारे काढता येणारा निष्कर्ष निवडायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, काय दिलेलं आहे बघा, शहराच्या रस्त्यांवर धावणाऱ्या दुचाकी वाहनांची संख्या चार चाकी वाहनांच्या संख्येपेक्षा कमी आहे. आता बघा, आता संख्याचा कुठे उल्लेख केलेला आहे का? वरती दिलेली जी माहिती आहे त्याच्यामध्ये संख्येचा कुठेच उल्लेख केलेला नाही, त्याच्यामुळे विधान ए हे काय आहे, चुकीचं आहे किंवा याच्यावरून काहीही निष्कर्ष काढता येत नाहीये. दुसरं बघूयात, एका खाजगी वाहनामुळे होणारे प्रदूषण कोणत्याही एका बसमुळे होणाऱ्या प्रदूषणापेक्षा जास्त असेल, असं कुठे दिले आहे का? एक किंवा दोन किंवा चार असं काहीच दिलेलं नाहीये. ठीक आहे, तर याच्यामुळे काय होतं की तुमचा पर्याय कोणता येईल बघा, ए आणि बी हे दोन्ही निष्कर्ष काढता येतात, नाही येत काढता, फक्त ए हा निष्कर्ष एक कोणताही एक पण निष्कर्ष काढता येत नाही, त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय असणार आहे, ए किंवा बी यांच्यापैकी एकही निष्कर्ष काढता येत नाही, हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. का ते? कारण यामध्ये चारचाकी किंवा दुचाकी संख्येची तुलना कुठेच केली नाही, संख्यांची तुलना कुठेच केली नाही, त्याच्यामुळे याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला निष्कर्ष काढता येणार नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. नियमित अंतरावर दिव्याचे खांब असलेल्या रस्त्यावरून एक व्यक्ती व्यक्ती चालली आहे. पहिल्या खांबापासून चौथ्या खांबापर्यंत पोहोचण्यास व्यक्तीला सहा मिनिटे लागतात. ठीक आहे, म्हणजे चार खांब आहेत, एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, पहिला हा खांब झाला, याच्यापासून चौथ्या खांबापर्यंत पोहोचणारा हा झाला एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, पहिल्यापासून चौथ्यापर्यंत पोहोचण्यासाठी किती वेळ लागतो, सहा मिनिट लागतो. म्हणजेच प्रत्येक एक खांब पुढे जाण्यासाठी त्याला किती वेळ लागत असणार आहे, अर्थातच दोन दोन मिनिट लागत असणार आहे. दोन दोन आणि दोन, दोन दोन चार दोन सहा, टोटल किती झाले, चौथ्या खांबापर्यंत जायला किती झाले तर सहा मिनिट लागले. म्हणजे ह्याचं कॅल्क्युलेशन कसं कराल तुम्ही, पहिला खांब आहे तिथंच आहे आपण, म्हणजे हा जर वजा केला तर तीन खांब पुढे सर, म्हणजेच तीन खांब पुढे सरकण्यासाठी किती वेळ लागतो तर सहा मिनिटे लागतो. ठीक आहे, सहा मिनिटे म्हणजे एक खांब पुढे सरकण्यासाठी किती वेळ लागेल तर दोन मिनिट लागतात. अर्थातच जर एक खांब पुढे सरकण्यासाठी दोन मिनिट लागत असतील तर असे तीन खांब पुढे सरकण्यासाठी किती वेळ लागतो तर सहा मिनिटे लागतात. ठीक आहे, तर अशी वीस मिनिटे चालली, वीस मिनिटांमध्ये किती खांब पूर्ण होतील बघा, वीस मिनिटांमध्ये एक खांबाला दोन मिनिट लागतात, म्हणजेच वीस मिनिटांमध्ये किती, अर्थातच दहा खांब होतील. हे दहा खांब कुठले झाले, एक पासूनच्या पुढचे, म्हणजे हा पहिला सुरुवातीचा एक राहिला, म्हणजेच दहा अधिक एक हे काय झाले, अकराव्या स्तंभापाशी काय असेल, वीस मिनिटं चालल्यानंतर उभा असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. अशोकाने मोहनपेक्षा उंच उडी मारली. अशोकने काय केली, मोहनपेक्षा उंच उडी मारली, म्हणजे अशोकने काय केली, मोठी उंच उडी मारली, कोणापेक्षा, तर मोहनपेक्षा. ठीक आहे, मोहनपेक्षा. आता बघू, परंतु त्याने चेतनपेक्षा उंच उडी मारली नाही, म्हणजे अशोकपेक्षा पण जास्त उंच कोणी मारली आहे, तर चेतननी मारलेली आहे. ठीक आहे, चेतननी. नरेशने कृष्णापेक्षा उंच उडी मारली. आता नरेश आणि कृष्णा इथं कुठेच नाहीये, त्याच्यामुळे आपण इथं लिहूयात. नरेशने काय केले, कृष्णापेक्षा उंच उडी मारली, म्हणजे नरेश आणि इथं काही कृष्णा, ज्यानं जास्त उंच उडी मारली त्याच्याकडे दोन टोकं येतील. परंतु त्याने मोहन एवढी उडी मारली नाही, म्हणजेच मोहन काय नरेशपेक्षा मोठी उडी मारलेली आहे किंवा उंच उडी मारलेली आहे. आता बघा ह्याला आणि ह्याला कसं Combine कराल तुम्ही, इथं काय आहे, मोहन दिले, म्हणजे मोहनच्या पुढे कोण येणार आहे, नरेश, आणि नरेश नंतर कोण येणार आहे, कृष्णा येणार आहे. ठीक आहे, म्हणजे हा काय झाला, सर्वात जास्त उंच उडी कोणी मारलेली आहे, तर चेतननं मारलेली आहे. चेतन नंतर अशोक येईल, अशोक नंतर मोहन, नंतर नरेश आणि नंतर कृष्णा. तर काय विचारले आपल्याला, उंच उडीचा उतरता क्रम. उतरता कोण क्रम म्हणजे कसा, सगळ्यात उंच उडी मारलेला तो एक नंबरला येणार आणि शेवटी सगळ्यात कमी उंच उडी मारलेला, म्हणजे तुमचा हा आहे असा हा ऑप्शन येणार आहे, चेतन, अशोक, मोहन, नरेश आणि कृष्णा. ऑप्शन नंबर तीन हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. अगदी इझी होतं, फक्त काय दिलेली जे कंडिशन आहे ती फक्त व्यवस्थित रीड करायची आणि तुम्हाला तिथं लिहून काढायचं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न बघूयात आपण. काही व्यक्ती बाकावर बसल्या आहेत. फी ही व्यक्ती ए एनच्या शेजारी आणि यस ही व्यक्ती जीच्या शेजारी आहे. आता बघा फी ही व्यक्ती कुठे सांगितली, फी ही व्यक्ती ए एनच्या शेजारी आहे, म्हणजे ए एन एकतर इकडे असेल किंवा इकडे असेल, माहित नाही आपल्याला. ठीक आहे, नंतर यस ही व्यक्ती जीच्या शेजारी आहे, म्हणजे यस इथं असेल तर जी इथं आणि इथं कुठेतरी असेल. ठीक आहे, जी ही व्यक्ती ए जे च्या बरोबर नाही, म्हणजेच जी आणि ए जे ह्या जवळजवळ नाही आहेत. ठीक आहे, म्हणजे जी आणि ए जे हा इथं किंवा इथं असणार नाही, हे असणार नाही. ठीक आहे, ए जे बाकाच्या डाव्या टोकाला आणि यस बाकाच्या उजव्या टोकापासून दुसऱ्या स्थानी आहे, म्हणजे आपण जर इथं बाक काढला असा, ठीक आहे, तर या बाकाच्या कुठे आहे बघा, ए जे बाकाच्या डाव्या टोकाला, हा झाला उजवा टोक आणि हा डावा, म्हणजे इथं काय असणार आहे, ए जे असणार आहे. ठीक आहे, आणि यस हा बाकाच्या उजव्या टोकापासून दुसऱ्या स्थानी आहे, उजवा टोक म्हणजे हे एक आणि हा दोन झाला, म्हणजे इथं काय झाला, यस झाला. ठीक आहे, व्ही ही व्यक्ती ए एनच्या उजवीकडे, व्ही ही व्यक्ती कुठे आहे? ए एनच्या उजवी. आता बघा याच्यावरून तुम्हाला समजेल की इथं एस दिलेला आहे तुम्हाला, एसच्या एकतर या साईडला किंवा ह्या साईडला कुठेतरी एक जी असणार आहे. ठीक आहे, इथं असेल किंवा इथं असेल जी. आता बघा व्ही ही व्यक्ती ए एनच्या उजवीकडे आहे. व्ही ही व्यक्ती कुठे आहे? ए एनच्या उजवीकडे, म्हणजे काय झाला, हा झाला, हा पार्ट झाला, कारण ए एन इथं नसणार आहे. ए एनच्या उजवीकडे व्ही म्हणजे हा कन्सिडर होणार. ठीक आहे, पण हे नक्की दोघं कुठे आहेत हे आपल्याला माहित नाही. पुढे बघूयात, एजेच्या उजवीकडे आहे कोण? व्ही ही व्यक्ती एजेचा पण कुठं आहे? उजवीकडे आहे, म्हणजे एजेच्या उजवीकडे म्हणजे इथं कुठेतरी काय असणार आहे? व्ही असणार आहे. नंतर एजेच्या उजवी व्ही आणि एस सोबतीने बसलेल्या आहेत. व्ही आणि एस कुठे बसलेले आहेत? सोबत बसलेले आहेत. ठीक आहे, सोबत जर बसले असतील तर तुम्हाला व्ही कुठे काढावं लागेल? इथं, कारण ए एनच्या पुन्हा उजवीकडे कुठं कोण असणार आहे? व्ही असणार आहे, म्हणजे तुमचा ए एन कुठं आला? इथं आला. ठीक आहे, म्हणजेच याच्यामध्ये हा जी इथं नसणार नसून इथं असणार आहे. ठीक आहे, शेवटी म्हणजे हा जी आला तुमचा इथं. ठीक आहे, आता राहिलं कोण बघा, जी आणि व्ही यांनी त्यांच्या जागांचे, हे नंतर बघूयात. व्ही आणि एस सोबतीने बसलेल्या आहेत. व्ही आणि एस सोबतीने बसलेल्या आहेत. आता कन्से पुन्हा एकदा बघूयात की आपलं जे काढलेलं आहे ते करेक्ट आहे का. व्ही ही व्यक्ती ए एनच्या शेजारी आहे. व्ही ही व्यक्ती एनच्या शेजारी आहे, बरोबर आहे. एस ही व्यक्ती जी च्या शेजारी आहे, हे पण बरोबर आहे. एस आणि जी शेजारी बसलेले आहेत. जी ही व्यक्ती ए च्या बरोबर नाही. जी ही व्यक्ती ए च्या बरोबर नाही, बरोबर आहे, कारण ह्या दोन काय आहेत? अपोजिट टोकाला आहेत. ए जे बाकाच्या डाव्या टोकाला आहे, हे पण बरोबर आहे. एस बाकाच्या उजव्या टोकापासून दुसऱ्या स्थानी आहे, हे पण बरोबर आहे. व्ही ही व्यक्ती ए एनच्या उजवीकडे आहे. व्ही ही व्यक्ती कुठे आहे? ए एनच्या अर्थातच उजव्या साईडला आहे. ह्या सगळ्यांची तोंड आपण इकडे कन्सिडर केलेली आहे. ठीक आहे, एजेच्या उजवीकडे व्ही ही व्यक्ती एजेच्या पण उजवीकडे आहे, एजेचं उजवी साईड ही असणार आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे. नंतर व्ही आणि एस या सोबतीने बसलेले आहेत. जी आणि व्ही यांनी त्यांच्या जागांची अदलाबदल केली. व्ही आणि जी म्हणजे हे तर काय झाला, ह्या दोघांनी अदलाबदल केली, म्हणजे इथं आला व्ही आणि इथं आला जी. असं जर केलं तर काय विचारले, खालील माहिती बरोबर आहे का ते विचारलेलं आहे. त्यांची तोंडे कोणत्या दिशेला आहेत हे माहित नसल्याने स्थाने निश्चित करता येणार नाहीत. इथं तसा काय आपल्याला संबंध आलेला नाही, कारण आपण इथं डायरेक्ट ते डायग्राम काढून घेतलेली आहे. आता पुढचे बघूयात. जी मधल्या स्थानावर आहे. जी मध्ये आहे का? हो, ज्यावेळेस अदलाबदल केली त्यावेळेस जी हा मध्ये आलेला आहे, म्हणजे हे तर बरोबर आहे. व्ही टोकाच्या स्थानावर आहे, व्ही इथं टोक आहे, इथं टोकाच्या स्थानावर आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे. ए एन दोनापैकी एका टोकापासून दुसऱ्या स्थानी आहे, कोणत्याही एका टोकापासून दुसऱ्या स्थानी, म्हणजे हा एक आणि हा दोन, हे पण बरोबर आहे. तुम्हाला प्रश्न काय विचारला होता की या माहितीच्या संदर्भात दिलेल्या विधानापैकी सत्य नसलेले विधान तुम्हाला काढायचंय. सत्य कोण नाहीये, तर हे विधान सत्य नाहीये, त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय येईल, ऑप्शन नंबर एक हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. म्हणजे ते काय चुकीचं विधान आहे, कारण आपल्याला दिलेल्या माहितीवरून तुम्हाला हे ड्रॉ करता आलंय की बाबा कोण कुठं बसलेलं आहे, त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. जर एक काम दहा माणसे दर दिवशी दोन तास याप्रमाणे पाच दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, माणसं किती आहेत? दहा माणसे, दर दिवशी दोन तास म्हणजे दिवस किती झाले? दोन तास झाले. याप्रमाणे पाच दिवसात तास झाले इथं दोन आणि दिवस म्हणजेच ह्यांचं काम कसं होतंय बघा, दहा दहा माणसं गुणुले दोन तास गुणुले पाच दिवस बरोबर तेच काम दोन माणसे पाच तास आणि किती दिवस लागतील हे विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे फक्त काय करायचं आहे तुम्हाला, सॉल्व्ह करायचं आहे. पाच गुणुले दोन केल्यानंतर दहा येईल, ह्या दहाला इकडचा दहा गेला म्हणजेच पाच गुणुले दोन दहा बरोबर दिवस काय येणार आहे तुमचं उत्तर येणार आहे. अगदी सोपं होतं, फक्त काय केलेलं आहे आपण इथं त्यांचा सगळ्यांचा गुणाकार केला, कारण त्याच्यावरून तुम्हाला काय येईल की त्यांनी टोटल किती तास काम केलं आणि किती माणसं आहेत ह्या सगळ्यांचा गुणाकार केल्यानंतर टोटल किती काम झालेलं आहे हे लक्षात येईल, त्याच्यावरून तुम्हाला त्याचे दिवस भेटणार आहेत. ठीक आहे, अगदी इझी प्रकारचा प्रश्न होता हा. आपण पुढचा बघूयात. पुढील क्रमिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडायचा आहे तुम्हाला. बत्तीस आणि तेहतीस मध्ये कितीचा फरक आहे तर एकचा फरक आहे. नंतर तेहतीस आणि छत्तीस मध्ये कितीचा फरक आहे बघा, चारचा फरक आहे. याच्यामध्ये कितीचा फरक आहे, सेहेचाळीस मधून जर सदोतीस वजा केले तर नऊचा फरक येतो. ठीक आहे, आता सेहेचाळीस आणि बासष्ट, बासष्ट आणि सेहेचाळीस, सहा आणि सहा बारा, चार आणि एक पाच आणि एक सहा, म्हणजे याच्यामध्ये कितीचा झाला, सोळाचा फरक झाला. आता या फरकाला जर तुम्ही लक्षात घेतलं तर बघा काय येतो, हा येतो एकचा वर्ग, हा येतो दोनचा वर्ग, हा येतो तीनचा वर्ग, हा येतो चारचा वर्ग आणि पुढे काय येणार पाचचा वर्ग, पंचवीस येईल. ह्या दोघांची जर बेरीज केली तर किती येते बघा, पाच आणि दोन येईल सात, सहा आणि दोन येईल आठ, म्हणजे सत्याऐंशी हे काय असणार आहे त्याचं उत्तर असणार आहे. म्हणजेच पुढील संख्या कोणती आहे तर सत्याऐंशी. अगदी सोप्या प्रकारचा संबंध इथे लागतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी किती आहे, साठ वर्ष आहे, म्हणजेच त्यांची बेरीज किती असणार आहे, तीन व्यक्तींच्या वयांची बेरीज किती झाली, साठ गुणुले किती व्यक्ती आहेत त्या, म्हणजेच एकशे ऐंशी झाली. त्यांच्या वयांचे गुणोत्तर दिले दोनास तीनास चार. सर्वात तरुण आणि सर्वात वयस्कर व्यक्तींच्या वयातील फरक किती? आता बघा याच्यावरून तुम्हाला इथं काय दिलेलं आहे, सगळ्यांची बेरीज माहिती आहे, म्हणजेच दोन एक्स अधिक तीन एक्स अधिक चार एक्स बरोबर किती येईल, एकशे ऐंशी येईल. तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ एक्स बरोबर किती आलं, एकशे ऐंशी आलं, म्हणजेच एक्स बरोबर किती येईल, वीस येईल. ठीक आहे, आता तुम्हाला काय विचारले की याच्यामध्ये सगळ्यात वयस्कर आणि सगळ्यात तरुण व्यक्ती, सगळ्यात तरुण म्हणजे काय, जिचं सगळ्यात कमी वय आहे, कोणाचं कमी वय आहे, दोन एक्स वाल्याचं कमी वय आहे. दोन एक्स म्हणजे एक्सला जर वीस असेल तर दोन एक्सला किती झाले, चाळीस झाले, आणि चार एक्स बरोबर किती, चार गुणिले वीस केल्यानंतर ऐंशी येतं, तर त्यांच्या वयस्कर व्यक्तींच्या वयातील फरक किती आहे, चाळीस आणि ऐंशी मधला जर फरक काढला तर किती येतो, चाळीस वर्ष एवढा काय येणार आहे तुमचा फरक येणार आहे. अगदीच इझी प्रकारचा प्रश्न होता हा पण. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. पुढचा प्रश्न काय आहे बघूया आपण. रस्त्यावरच्या विक्रेत्याने एके दिवशी तिच्याकडील बाहुल्यांच्या निम्म्याहून दोन बाहुल्या अधिक विकल्या. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी तिने तिच्याकडील असलेल्या बाहुल्यांच्या निम्म्यापैकी दोन बाहुल्या कमी विकल्या, तर तिच्याकडे आठ सव्वीस बाहुल्या शिल्लक राहिल्या. तर सुरुवातीला तिच्याकडे असलेल्या बाहुल्यांची संख्या निवडा हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला पहिल्यांदा अझम्पशन करावं लागेल की तिच्याकडे किती बाहुल्या होत्या. जर समजलं पण तिच्याकडे दोन एक्स बाहुल्या होत्या असं काय केलेलं आहे, समजलेलं आहे. ठीक आहे, समजलेलं आहे. आता पहिल्या दिवशी काय केलं की किती बाहुल्या विकल्या, किती बाहुल्या विकल्या, जेवढ्या आहेत त्याच्यापेक्षा निम्म्या केल्या आणि अधिक दोन विकलेल्या आहेत, निम्म्यापेक्षा दोन्ही जास्त विकलेल्या आहेत. म्हणजे शिल्लक किती राहिल्या, शिल्लक किती राहिल्या असणार आहेत, तर जेवढ्या निम्म्या आहेत त्याच्यापेक्षा दोन कमी राहिल्या असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे शिल्लक किती राहिल्या, एवढ्या राहिल्या. करेक्ट आहे, हे कळतंय का बघा. पहिल्या दिवशी काय केलं की विक विकले किती, निम्म्या अधिक दोन विकल्या आणि म्हणजेच शिल्लक किती राहिल्या, निम्म्याला दोन कमी राहिल्या असणार आहेत. ठीक आहे, अगदी सोपं आहे हे. आता पुढे काय केलं, दुसऱ्या दिवशी तिने तिच्याकडे असलेल्या बाहुल्यांच्या निम्म्यापैकी दोन बाहुल्या कमी विकल्या. ठीक आहे, निम्म्यापैकी काय केलं, दोन बाहुल्या कमी विकलेल्या आहेत. म्हणजेच दुसऱ्या दिवशी विकल्या किती, जेवढ्या शिल्लक राहिल्या होत्या त्याची निम्मी केली आणि त्याच्यापेक्षा दोन्ही कमी विकल्या. ठीक आहे, म्हणजे शिल्लक किती राहिले असणार आहे, अर्थातच शिल्लक किती राहिले असणार आहेत, निम्म्या केल्या, दुसऱ्या दिवशी असणार किती बाहुल्या एवढ्या, त्याच्यामधल्या निम्म्या केल्या आणि अधिक दोन राहिले असणार, कारण विकल्यात किती, दोन न कमी विकल्यात. म्हणजे जर समजा तुमच्याकडे पहिल्या दिवशी दोन एक्स बाहुल्यात, त्यावेळेस काय केलं की भागिले दोन केलं, म्हणजे एक्स एक्स निम्म्यापेक्षा दोन अधिक विकल्या म्हणजे एक्स अधिक दोन केलं. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी होत्या किती, एक्स वजा दोन होत्या, त्याच्यामधल्या निम्म्यापेक्षा दोन कमी विकल्या म्हणजे शिल्लक किती राहिल्या, निम्म्यापेक्षा अधिक दोन राहिल्या. अगदी इझी आहे. ठीक आहे, म्हणजे त्यावेळेस ज्या शिल्लक राहिलेल्या बाहुल्या आहेत त्या किती आहेत, सव्वीस आहेत. बरोबर आहे, त्या किती आहेत, सव्वीस आहे असं सांगितलेलं आहे तुम्हाला. ठीक आहे, म्हणजेच हे बरोबर किती असणार आहे, शिल्लक राहिलेल्या बाहुल्या बरोबर किती असणार आहेत, तर सव्वीस असणार आहेत. ठीक आहे, म्हणजेच तुम्ही इथे लिहू शकता, इथं शिल्लक राहिलेल्या बाहुल्या किती आहेत तर सव्वीस आहेत. म्हणजे इथं लिहिल्या तुम्ही शिल्लक राहिलेल्या बाहुल्या. ठीक आहे, आता ह्याला जर सॉल्व्ह केलं तर अधिक दोन आहे, इकडे गेल्यानंतर वजा दोन होईल, म्हणजे काय येईल चोवीस. ठीक आहे, चोवीस बरोबर एक्स वजा दोन भागिले दोन, चोवीस गुणिले दोन करा, किती येतं अठ्ठेचाळीस येईल, आणि हे वजा दोन इकडे केल्यानंतर अधिक दोन होईल, म्हणजेच एक्स बरोबर किती आलं तुम्हाला, एक्स बरोबर, इथं कॅल्क्युलेशन आपण इकडे करूयात त्याचं, आता बघा इथं शिल्लक राहिलेल्या बाहुल्या किती होत्या, एक्स वजा दोन भागिले दोन आणि अधिक दोन बरोबर सव्वीस होत्या, बरोबर आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय करायचं होतं तुम्हाला की अधिक दोन आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल, वजा दोन होईल, म्हणजे राहतं किती, चोवीस राहील. हा भागिले दोन आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल, गुणिले दोन होईल, म्हणजेच एक्स वजा दोन बरोबर किती येतं, अठ्ठेचाळीस येईल. म्हणजे एक्स बरोबर किती आलं, पन्नास आलं. जर एक्स बरोबर पन्नास असेल तर आपण अझम्पशन काय केलं होतं की टोटल किती बाहुल्या आहेत, दोन एक्स बाहुल्या आहेत, म्हणजेच पन्नास गुणिले दोन किती झाल्या, शंभर बाहुल्या आहेत असं तुम्ही इथं उत्तर लिहू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. दोन संख्यांचे गुणोत्तर तीनास चार अशा प्रमाणात आहेत व त्यांच्या वर्गांची बेरीज केली तर किती येते, चारशे असेल, तर त्या संख्या कोणत्या. आता समजा दोन संख्या, एक संख्या किती असणार आहे तीन एक्स आणि दुसरी संख्या किती असेल, चार एक्स असेल. ह्या संख्यांच्या वर्गांची जर बेरीज केली, याचा वर्ग केला आणि याचा वर्ग केला तर त्यांची बेरीज किती दिलेली आहे, अर्थातच चारशे दिलेली आहे. म्हणजेच तीनचा वर्ग किती येईल, नऊ एक्सचा वर्ग अधिक चारचा वर्ग येईल सोळा, सोळा एक्सचा वर्ग बरोबर ह्या दोघांची बेरीज केली तर किती येते, चारशे येते. सोळा आणि नऊ किती येईल, पंच पंचवीस एक्सचा वर्ग बरोबर चारशे येईल. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला इथं काय करावं लागेल, हा एक्स पंचवीस काय आहे इथं गुणायला आहे, इकडे गेल्यानंतर काय होईल, भागाकाराला जाईल, म्हणजेच भागिले पंचवीस, पंचवीस एके पंचवीस, खाली किती राहतात बघा, यातून जर पंचवीस गेले तर पाच आणि इथे एक पंचवीस सख दीडशे म्हणजे सोळा राहील. म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर जर सोळा असेल तर एक्स बरोबर किती येणार आहे, अर्थातच चार येणार आहे. जर एक्स बरोबर चार असेल तर त्या संख्या कोणत्या असणार आहेत, एक संख्या आहे तीन एक्स, तीन एक्स म्हणजेच काय, तीन गुणुले चार, ती येईल बारा, आणि दुसरी काय आहे चार एक्स, म्हणजेच चार गुणुले चार केल्यानंतर किती येतं सोळा. म्हणजेच तुमचं उत्तर काय येईल, बारा आणि सोळा ह्या काय असणार आहेत, त्या दोन संख्या असणार आहेत असं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. नेहाचा पगार अगोदर दहा टक्क्यांनी कमी झाला. ज्यावेळेस अशा प्रकारचे कमी आणि जास्तीचे प्रॉब्लेम असतात त्यावेळेस तुम्ही इथं अझम्पशन करू शकता की समजा तिचा पगार, मूळचा पगार हा शंभर रुपये आहे. ठीक आहे, आता दहा टक्क्यांनी कमी झाला म्हणजेच आत्ताचा पगार किती असणार आहे, नव्वद रुपये असणार आहे. शंभरातले दहा कमी झाले म्हणजे नव्वद झाला. नंतर तेजीमुळे तो तीस टक्क्यांनी वाढला. तीस टक्क्यांनी वाढला म्हणजे काय, जर शंभर असेल तर एकशे तीस रुपये होतो, तर नव्वद असेल तर किती व्हायला पाहिजे हे तुम्हाला काढायचं. ह्या दोन झिरोला दोन झिरो गेले, नऊ त्रिक सत्तावीस म्हणजेच तेरा नव्वे एकशे सतरा येतं. म्हणजे तो आत्ताचा पगार किती झाला, एकशे सतरा झाला. आधी मूळ किती होता, शंभर, म्हणजे शंभर असेल तर एकशे सतरा झाला, म्हणजे किती टक्क्यांनी वाढ झाली, तर अर्थातच सतरा टक्क्यांनी वाढ झाली असं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. सोमा पूर्वेकडे दहा किलोमीटर चालत गेला. पूर्व दिशा कोणती आहे, अर्थातच इकडे आहे, इकडे दहा किलोमीटर चालत गेला. त्यानंतर वळून दक्षिणेकडे दोन किलोमीटर गेला. दक्षिण दिशा कोणती झाली, खाली झाली. इकडे काय केला, दोन किलोमीटर गेला. तो पुन्हा पूर्वेकडे वळला, म्हणजे पुन्हा कुठे गेला, इकडे दोन किलोमीटर गेला. त्यानंतर तो वळून उत्तरेकडे सात किलोमीटर गेला. सात किलोमीटर म्हणजे कुठे असणार आहे, इथे कुठेतरी वरती असणार आहे, सात किलोमीटर वरती गेला.
तर त्याच्या सुरुवातीच्या स्थानापासून तो सध्याच्या स्थितीच्या स्थानापर्यंत किती अंतर आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे इथून ते इथपर्यंतचं अंतर तुम्हाला काय केलेलं आहे, विचारलेलं आहे. कुठून विचारलेलं आहे तुमचं अंतर, इथून विचारलेलं आहे. ठीक आहे, इथून इथपर्यंतचं अंतर विचारलेलं आहे. ठीक आहे, हे गेलं सरळ असं घेतलं. हा एवढा अंतर दोन किलोमीटर आहे म्हणजे हे पण किती असणार आहे, दोन, म्हणजेच हे टोटल किती असेल, बारा असणार आहे. हे दहा आणि हे दोन म्हणजेच बारा झालं. हे बारा आहे, हे सात आहे, हा झाला नऊ नव्वद डिग्रीचा ट्रायंगल, म्हणजेच हा काय असणार, पायथागोरस थेरम हा काय असणार आहे, हायपोटेनियस असणार आहे, म्हणजेच कर्ण असणार आहे. जर हा बारा असेल, हा सात असेल तर अर्थातच हा किती असेल, तेरा असणार आहे. किंवा ज्यांना डायरेक्ट त्रिकूट माहित नाही त्यांनी काय करा, बाराचा वर्ग करा अधिक सातचा वर्ग करा आणि ह्या सगळ्याचं जर वर्गमूळ काढलं तर तुम्हाला उत्तर येईल तेरा. म्हणजेच तो मूळ स्थानापासून सध्याच्या स्थानापर्यंत किती अंतर असणार आहे त्याचं, तर तेरा किलोमीटर एवढं अंतर असणार. पुढचा प्रश्न बघूयात आपण. याच्यामध्ये बघा या ह्या प्रॉब्लेममध्ये डायरेक्ट ह्याला जर ए कन्सिडर केलं आणि याला जर बी कन्सिडर केलं तर ए अधिक बी केल्यानंतर सी येतो आणि सी आपण हा कन्सिडर करायचा. म्हणजे ए काय कन्सिडर केले आपण पाचशे ब्याण्णव अधिक बी काय कन्सिडर केले, बी हे दोनशे चौसष्ट कन्सिडर करावं लागेल. ते लिहिताना चुकलं आहे. इथं जर बी कन्सिडर केलं तर किती येईल, हा दोनशे चौसष्ट येतो, म्हणजे चार आणि दोन सहा, इथे पंधरा आणि इथे आठशे छप्पन येतो. म्हणजेच ए अधिक बी केल्यानंतर काय येतो, सी. आता इथे जर तुम्ही फक्त व्हॅल्यू रिप्लेस केल्या तर कसं येत आहे बघा, हा काय झाला सी, म्हणजेच एक छेद ए सी अधिक एक छेद आठशे छप्पन्न म्हणजे सी आणि हा बी वजा एक छेद हा काय येतो, ए आणि बी येतो. आता ह्या सगळ्यांची जर आपण ह्या दोघांची जर ऍडिशन केली तर इथं काय कशाने गुणावं लागेल, बी न गुणावं लागेल आणि इथं ए न गुणावं लागेल. ठीक आहे, तर इथं बघा बी न गुणल्यानंतर इथं काय येईल, इथं बी येईल आणि इथं काय येईल, ए येईल आणि इथं सी न गुणायचं आहे म्हणजे इथं येईल सी, म्हणजेच काय येईल, ए अधिक बी वजा सी भागिले ए बी आणि सी येईल. पण आता इथं बघा ए अधिक बी म्हणजे काय आहे, सी कन्सिडर करू शकतो आपण. इथं ए अधिक बी म्हणजे सी आहे, म्हणजे सी वजा सी भागिले ए बी सी आणि सी म्हणजे सी वजा सी म्हणजे काय असतं, झिरो असतं. तर तुम्हाला इथं सॉल्व्ह करायची पण गरज नाही, फक्त थोडंसं विचार करून तुम्हाला हे करावं लागेल. ठीक आहे, तर व्हिडिओ इथं संपलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पी वाय क्यूचे ज्यावेळेस व्हिडिओ पडतील त्यावेळेस तुम्हाला ते लगेच पाहता येतील. ठीक आहे, thank you.